badlapur शहरातून गणपती बाप्पा थेट अमेरिकेला रवाना झालेत. परदेशातल्या भारतीयांना गणेशोत्सव साजरा करता यावा यासाठी बदलापूरच्या चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून दरवर्षी हजारो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या जातात. गणेशोत्सवाला अद्याप तीन महिने बाकी असले तरी मूर्तिकार मात्र आत्तापासूनच तयारीला लागलेत. त्यातही परदेशात असलेल्या भारतीयांना बाप्पाचा पाहुणचार करता यावा यासाठी बदलापूरचे तरुण उद्योजक निमेश जनवाड यांच्या चिंतामणी क्रिएशनकडून दरवर्षी हजारो गणपती बाप्पा परदेशात पाठवले जातात. बाप्पांचा हा प्रवास लांबचा असल्यानं अगदी सहा महिने आधीपासूनच गणपती बाप्पांच्या परदेशवारीला सुरुवात होते. मार्च ते जुलै महिना अखेरपर्यंत बाप्पांची ही परदेशवारी अखंडपणे सुरू असते, ज्यात हजारो गणपती बाप्पा आपल्या परदेशातल्या भक्तांकडे रवाना होत असतात. दरवर्षी अमेरिका, कॅनडा, इंग्लंड, युरोप, आखाती देश, सिंगापूर, मलेशिया, थायलंड, ऑस्ट्रेलिया अशा जगातल्या अनेक देशांमध्ये निमेश जनवाड हे गणेश मूर्ती पाठवत असतात. त्यामुळे परदेशात वास्तव्याला असलेले भारतीय तिकडे राहून आपल्या लाडक्या बाप्पाचा पाहुणचार करू शकतात. यंदा निमेश जनवाड यांच्या माध्यमातून ऐंशी हजार बाप्पा परदेशवारीला रवाना झालेत.
अ, दरवर्षी चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून आम्ही हजारो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती जगभरामध्ये पाठवत असतो आणि गेल्या वर्षी आम्ही जवळपास एक पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या होत्या आणि विशेष म्हणजे त्या सर्व गणेश मूर्ती पर्यावरणपूरक होत्या. यावर्षी देखील आम्ही मार्चपासून गणेश मूर्ती परदेशात पाठवण्यास सुरुवात केली आणि जवळपास आत्तापर्यंत ऐंशी हजारांपेक्षा जास्त पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आम्ही परदेशात पाठवत आहोत. यामध्ये विशेष उल्लेख म्हणजे America, Australia, Canada, London, Dubai, Mauritius, Singapore यासारख्या अनेक देशांमध्ये आम्ही पर्यावरणपूरक गणेश मूर्ती पाठवत आहोत. अजूनही गणेश मूर्ती जुलै अखेरपर्यंत सर्व जगभरांमध्ये आम्ही आमचा पोहोचवण्याचा मानस आहे. चिंतामणी क्रिएशन ही एक अशी संस्था आहे की आम्ही उद्योग करता करता भारतीय संस्कृती आणि त्याच्या परंपरेचे जतन पूर्ण जगभरात व्हावे आणि भारतीय संस्कृती जगभरामध्ये सर्वीकडे पोहोचावी हे आमचा एकमात्र उद्देश आहे. येणाऱ्या काळात ऐंशी हजारहून जास्त गणेश मूर्त्या आम्ही परदेशात पाठवण्याचा आमचा प्रयत्न राहील. या पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या शाडू मातीच्या गणेश मूर्त्या आहेत, तशाच पेपर लगद्यापासून बनवणाऱ्या गणेश मूर्त्या आहेत. तर या शाडू माती आणि पेपर लगद्यापासून बनवण्यात आलेल्या गणेश मूर्ती आम्ही परदेशात पाठवतो.
निमेश जनवाड या तरुण उद्योजकानं मागील सात वर्षापासून गणेश मूर्ती निर्यात करायला सुरुवात केली. दुबईतील मसाला किंग धनंजय दातार यांनी त्यांना संधी दिली आणि सुरुवातीला काही गणेश मूर्तींची ऑर्डर दिली. दोन हजार सतरा साली चिंतामणी क्रिएशन या व्यवसायाची सुरुवात केलेल्या निमेश यांनी दोन हजार अठरा साली तीन हजार आणि दोन हजार एकोणीस साली साडेतीन हजार गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या होत्या. तर दोन हजार वीस साली कोरोनामुळे निर्यात बंद झाल्यानं त्यांना तब्बल चाळीस लाख रुपयांचा फटका बसला होता.
त्यानंतर दोन हजार एकवीस साली त्यांनी मोठी झेप घेत वीस हजार गणेश मूर्ती निर्यात केल्या होत्या. तर दोन हजार बावीस साली पस्तीस हजार, दोन हजार तेवीस साली पन्नास हजार गणेश मूर्ती निमेश यांनी परदेशात पाठवल्या होत्या. वर्षागणिक त्यांच्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना परदेशात मागणी वाढत असून यंदा त्यांनी जगभरात ऐंशी हजार गणेश मूर्ती पाठवल्या आहेत. त्यांनी पाठवलेल्या गणेश मूर्तींमुळे परदेशातल्या भारतीयांचा गणेश उत्सव मात्र धूमधडाक्यात साजरा होणार आहे. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.